भाजपला मोठा धक्का मानला जातोय. खरं तर एकीकडे शिवसेना ठाकरे गटाला जेव्हापासून शिवसेनेत फूट पडली आहे तेव्हापासून कुठेतरी गळती लागल्याचं पाहायला मिळतं, तर ती दुसरीकडे शिवसेनेचा शिंदे गट जो आहे तिथं मात्र जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळतं. आणि अशात आता बातमी येते ती भाजपला सर्वात मोठा धक्का बसतोय. ठाकरे गटाकडून हा मोठा धक्का मानला जातोय. भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवारातले पदाधिकारी हे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे भाजपला हा एक मोठा धक्का मानला जातोय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज हे जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, शेकडोंच्या संख्येनं ते आज मातोश्रीवर हा पक्षप्रवेश करणार आहेत. आज साधारण दुपारी 12:30च्या दरम्यान हा पक्षप्रवेशचा कार्यक्रम होणार आहे. मात्र आज एकीकडे आपण पाहतोय की पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले आहेत आणि दुसरीकडे भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय. याविषयी अधिक माहिती घेऊयात आपण आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, काय सांगाल, या पक्षप्रवेशादरम्यान नेमकं कोण कोण असणार आहेत, नेमकी कोणाकोणाची या यादीत नावं आहेत?
नक्कीच मानसी, आपण जर पाहिलं तर अगदीच काही महिन्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका असतील, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची इन्कमिंग होत असल्याचं पाहायला मिळतं आहे. रोज आपण जर पाहिलं तर मातोश्रीवर विविध संघटनेतली लोकं असतील, विविध पक्षातली लोकं असतील, ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. आज देखील 12:30 वाजता एक मोठा पक्षप्रवेश मातोश्री या उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानावर होणार आहे. हा पक्षप्रवेश जो आहे हा भाजपला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो परिवार आहे त्यांना एक मोठा धक्का मानला जातो आहे. आपण जर पाहिलं तर फक्त भाजपचेच कार्यकर्ते नाही आहेत, तर विश्व हिंदू परिषद आहे, बजरंग दल आहे, ब्राह्मण सभा आहे, यांचे देखील मोठ्या प्रमाणात पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते यावेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश जे आहे तो करणार आहेत. आपल्याकडे एक यादी आलेली आहे मानसी, या यादीमध्ये नेमकी कोणकोणती नावे आहेत ती आपण पाहणार आहोत. पहिलं नाव आहे प्रदीप उपाध्याय, जे भाजप उत्तर मुंबईचे जिल्हा सचिव आहेत. त्यानंतर घनश्याम दुबे, विश्व हिंदू परिषदेचे गोरेगाव विभाग धर्मचार्य प्रमुख, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत भारतीय ब्राह्मण स्वाभिमान परिषदेचे. त्यानंतर रवींद्र उपाध्याय विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा कोषाध्यक्ष आहेत. त्यासोबत माजी उत्तर मुंबई बोरिवलीचे अध्यक्ष देखील ते राहिलेले आहेत.
त्यानंतर अक्षय कदम आंतरराष्ट्रीय बजरंग दल उत्तर मुंबई जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्या पदावर होते ते. त्यानंतर आपण जर पाहिलं तर माधवी शुक्ला या भाजपच्या जिल्हा महिला उपाध्यक्ष पूर्व मीरा भाईंदर. त्यानंतर राम उपाध्याय भाजप जिल्हा महासचिव मीरा भाईंदर, संजय शुक्ला अखिल भारतीय ब्राह्मण परिषद राष्ट्रीय महासचिव, प्रदीप तिवारी शिंदेगट जिल्हा महासचिव मीरा भाईंदर, दीपक दुबे विश्व हिंदू परिषद जिल्हा सुरक्षा प्रमुख बोरिवली, दिनेश कुमार यादव विश्व हिंदू परिषद तालुका प्रमुख प्रचंड बोरिवली, त्यासोबत सूरज दुबे बजरंग दल तालुका प्रखंड प्रमुख यांच्यासोबत बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल किंवा अखिल भारतीय ब्राह्मण समाज असेल, या संपूर्ण संघटनेचे विविध पदाधिकारी जे आहेत ते देखील यावेळी पक्षप्रवेश करणार आहेत. आणि भाजपचे देखील काही कार्यकर्ते जे आहेत हे आपण जर पाहिलं तर वेस्टर्न मुंबई जी आहे, बोरिवली असेल, मीरा भाईंदर असेल, दहिसर असेल, या ठिकाणाचे देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत हे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहेत. मानसी,
पण चेतन, एकीकडे आपण पाहतोय की आज पंतप्रधान मोदी हे दुसऱ्यांदा महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले आहेत. खरं तर 10 जानेवारी रोजी शिवसेनाचा जो निकाल लागला आमदारांच्या अपात्रता प्रकरणाचा, या प्रकरणानंतर पंतप्रधानांचा जो 12 जानेवारीला पंतप्रधान महाराष्ट्रात आले होते अटल सेतूच्या लोकार्पणासाठी, त्यावेळी कुठेतरी पंतप्रधानांच्या या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालं होतं, कारण शिवसेनेचा निकाल लागला होता आणि लगेचच त्यानंतर पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावर येत होते. आणि आता आपण पाहतोय की पुन्हा एकदा मोदी दुसऱ्यांदा या महिन्यात महाराष्ट्रात आलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर म्हणजे एकीकडे महाराष्ट्रात सोलापुरात पंतप्रधान दाखल झालेले आहेत आणि दुसरीकडे आपण पाहतोय की इथं शिवसेना ठाकरे गटात भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांचं शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश होतोय. याकडे आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं याकडे तुम्ही म्हणजे नक्की कसं पाहता आणि या प्रकरणी कुठेतरी भाजपला याचा नुकसान असू शकतं का, काय वाटतं?
नक्कीच मानसी, भाजपला हा फटका पडू शकतो, कारण येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर हा जो पक्षप्रवेश आहे यात मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत, ज्या भाजपला सपोर्ट करतात, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल किंवा राष्ट्रीय ब्राह्मण सभा असेल, अशा विविध हिंदुत्ववादी संघटनेचे मोठ्या प्रमाणात पदाधिकारी जे आहेत ते या पक्षप्रवेशात सामील होणार आहेत. आणि कुठेतरी जी इमेज भाजपची आहे इतक्या वर्षांपासून, हिंदुत्ववादी संघटना त्यांची RSS आहे, त्यासोबत पक्ष देखील हिंदुत्वाच्याच मुद्द्यावर राजकारण जे आहे ते त्यांचं करताना आपल्याला पाहायला मिळतं. कुठेतरी हे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी असल्याचं म्हटलं जात आहे. कारण आपण जर पाहिलं तर येत्या 22 तारखेला देखील अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. मात्र असं जरी असलं तरी जे चार पीठं आहेत भारतामध्ये, त्या चार पीठांचे शंकराचार्य आहेत, त्यांचा या सर्व गोष्टीला विरोध आहे. आणि आपण जर पाहिलं तर हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आहेत. संघटना देखील कट्टर हिंदुत्ववादी विचारांच्याच आहेत आणि ते देखील शंकराचार्यांनी जे हिंदू धर्माबद्दल ज्या गोष्टी म्हटलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी आणि भाजपवर यांनी टीका केलेली आहे, कुठेतरी याची नाराजी जी आहे ही या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये जाणवते आहे. आणि कार्यकर्ते आणि हे पदाधिकारी यांनी देखील अशीच माहिती दिलेली आहे की ज्या पद्धतीनं इलेक्शनला म्हणजे निवडणुकांना समोर जाणार आहोत, लोकसभेच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरच राम मंदिराचं जे हे पूर्ण प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो पार पडतो आहे. एकीकडे मंदिर पूर्ण झालेलं नाहीये तरी देखील प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. याची नाराजी कुठेतरी सध्या या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि नक्कीच आपण जर पाहिलं तर हीच नाराजी कुठेतरी भाजपला धोकादायक ठरू शकते येत्या निवडणुकांमध्ये, कारण हिंदू फॅक्टर, हिंदू मतदार जो आहे हा मोठ्या प्रमाणात भाजपचा असतो आणि अशा पद्धतीनं जर हिंदू मतदार नाराज होत असेल, हिंदू त्यांचे कार्यकर्ते जर नाराज होत असतील तर याचा परिणाम जो आहे तो येत्या निवडणुकींमध्ये भाजपला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फटका बसण्याची शक्यता आहे.
धन्यवाद चेतन ही माहिती दिल्याबद्दल. जसं की चेतन यांनी सांगितलं की आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं हा जो पक्षप्रवेश आज मातोश्रीवर पार पडणार आहे याचा कुठेतरी भाजपला फटका बसू शकतो आणि आज थोड्याच वेळात हा पक्षप्रवेश मातोश्रीवर पार पडणार आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं खरंच ठाकरे गटाला याचा फायदा होतो का आणि भाजपला याचा कितपत नुकसान होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल आणि येत्या काही काळात हे चित्र स्पष्ट होईलच.